जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराते, हवे वाल्मिका सारिका मान्यसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर. मित्रांनो, परवा म्हणजे सतरा तारखेला ज्ञानेश्वरांची पुण्यतिथी अर्थात समाधी सोहळा तिथी आहे. त्यानिमित्त त्यांचे स्मरण करून नमन व वंदन करतो आणि सर्व श्रोत्यांचे त्यानिमित्ताने अभिनंदन. आजच माझा चिंतनाचा विषय आहे ज्ञानेश्वर. आमचे परममित्र कैलासवासी डॉक्टर शरद महाजन यांचे पुस्तक सगुण स्पर्श यातून मी काही विचार आज घेतले आहेत. असो, संत साहित्यात तीन संत श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांचे स्थान अग्रणी आणि महत्त्वाचे आहे. हे तीन संत भक्तिपीठचे त्रिगुणात्मक ओंकार आहेत. हे तीन संत या तिघांनी मराठी अस्मिता जगव जागवली व डोळस ज्ञाननिष्ठाही जपली. आज आपण श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने त्यांच्याबद्दल थोडं चिंतन करणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज मराठी व्याख्यान मुख्य म्हणजे मराठी व्याख्यान मालेते ते पहिले प्रवर्तक मानले जातात, कारण त्यांनीच सर्वप्रथम श्री भागवत गीतेचे मराठीत भाष्य निरूपण केले आहे आणि त्यांच्या भावार्थ दीपिकेने महाराष्ट्र उजळून निघाला. मित्रांनो, श्रोता वक्ता संवाद अशा तऱ्हेने ज्ञानेश्वरीची रचना आहे, जणू काही ज्ञानेश्वरांनी दिवाळी साजरी केली. त्यांनी सांगितलंय की रसिक श्रोता चकोर पक्षासारखा हळूवार एक चित्त असावा आणि चंद्रप्रकाशातील कोवळे अमृतकण वेचण्यासाठी चित्ताचा हळूवारपणा पण असावा. ज्ञानेश्वरांनी सांगितले, वक्ता आणि श्रोता यांच्यात सामंजस्यपण असले पाहिजे. ज्ञानेश्वरी हा मराठी भाषेतील अजरामर आध्यात्मिक ग्रंथ ठरला आहे. भगवद्गीतेवरील हा भाष्य स्वरूपात अपूर्व अमृतानुभव आहे. गीतेतील सातशे संस्कृत श्लोकांचे ब्रह्मज्ञान यात प्रकट झाले आहे.
हे प्रत्यक्ष भगवानुवाच असल्याने याची पावित्र्य गर्भता अपूर्व आहे. प्रत्यक्ष युद्धभूमीवर म्हणजे कर्मस्थलावर कर्मसज्ज अवस्थेत कृष्णाने वीर अर्जुनाला सांगितलेले ज्ञान म्हणजे भगवद्गीता. म्हणून कोणीही भ्रमित होऊ नये. मानव जीवनातील शाश्वत मूल्यांचे वस्तुनिष्ठ पद्धतीने मार्गदर्शन करून कर्मप्रवृत्त करणारी गीता संसार जाणण्याचे अद्भुत शास्त्र आहे. ज्ञानेश्वरांनी सातशे संस्कृत श्लोकांवर मराठीत म्हणजे मायबोलीत भाष्य करून ओव्या लिहिल्या आहेत. हे ज्ञान प्रकाश देण्याचे अनमोल कार्य ज्ञानेश्वरांनी केले आहे. ज्ञानदेव सर्वसामान्य माणसाला स्वानंद सुखाचे साम्राज्य देत आहेत. स्वानु स्वानंद सुखाचे सम्राट होण्यासाठी प्रत्येकाला कर्म अटळ आहे व त्यासाठी सोपा साधन मार्ग म्हणजे भगवद्गीता असे ज्ञानेश्वरीत सांगितले आहे. कर्म करताना फलाशा व आपला अभिमान जीवा जीवाला बंधक बनवतो. हे सर्व अविद्येचे लक्षण आहे. म्हणून कर्ता दुःखी होतो. ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करावा व कर्ता ब्रह्मस्वरूप झाला पाहिजे. एकदा अविद्या नष्ट झाली की कर्ता कर्म कार्य हे त्रिपुटी संपते व साधक नैष्कर्म्य सिद्धीला पोहोचतो. यासाठी स्वधर्माचरण म्हणजेच कर्तव्य पालन महत्त्वाचे आहे. कर्मयोगातून ज्ञान प्राप्त होते म्हणजे ज्ञानयोग. ज्ञानयोगापर्यंत पोहोचण्यासाठी कर्मयोग ही पहिली पायरी आहे. म्हणजे आपण असे म्हणू शकतो की कर्मयोग हा ज्ञानयोगाचा पाया आहे आणि ज्ञानयोग हे कर्मयोगाचे शिखर आहे. भगवद्गीता म्हणजे कर्म, ज्ञान आणि भक्तीचा समन्वय साधणारा ग्रंथ. कर्मयोग व ज्ञानयोगच्या सोबत भक्तियोग आवश्यक आहे. हे अस्तराचं काम करतं. म्हणजे सर्व योगांमध्ये भक्तीचे अस्तर होणे हे आवश्यक आहे. ज्ञानेश्वर हे अंधश्रद्धा, अज्ञान, खोळाचार, उपचारा अतिरेक याचा निषेध करतात. कारण ते मानतात की हे सगळं अविद्या आहे. ज्याप्रमाणे सूर्य सूर्याचे प्रकाशन करतो, शब्द शब्दाचा उच्चार करतो, त्याचप्रमाणे विश्वव्यवहार ईश्वराचेच रूप समजावे. देव होऊन देवाला भजावे हे भक्तीचे वर्म आहे.
मित्रांनो, ज्ञानदेव भावंड संन्याशांची मुले म्हणून समाजात त्यांची खूप हेटाळणी व अपमान निंदा होत असे. ही भावंड सर्व काय सर्व काही चुपचाप सहन करीत होती. मुलांची मुंजसुद्धा होत नव्हती, कारण आळंदीकर ब्राह्मणांनी स्पष्ट मुंजेचा नकार दिला. नंतर मुले पैठणला पोचली. तेथे ब्रह्मवृंदांनी या भावंडांची चेष्टाच केली. ते ज्ञानदेवाला म्हणाले, तू म्हणतो की सर्वामुखी परमेश्वर असतो, तेव्हा समोरून येणारा जो रेडा आहे त्याच्या मुखातून वेद म्हणायला लाव. हा हा आश्चर्य म्हणजे ज्ञानदेवांनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला व आपली प्राणशक्ती त्या रेड्याच्या मस्तकात एकाग्र केले, तेव्हा तो रेडा वेद म्हणू लागला. आणि मग पैठणच्या त्या ब्राह्मणाचे डोळे उघडले आणि ज्ञानेश्वर महाराज की जय हा प्रचंड घोष सुरू झाला. आणि जे ब्रह्मवृंद या मुलांना छळत होते तेच त्या जयघोषात सामील झाले. ज्ञानदेवांची आध्यात्मिक ताकद लोकांना कळली आणि ज्ञानदेव ज्ञानेश्वर झाले. मग ही भावंड तेथून यात्रेला निघाली आणि नेवासाला पोहोचली. तेथे त्यांनी वास्तव्य केले व ज्ञानेश्वरी सांगितली. संपूर्ण ग्रंथ समाप्ती करताना ज्ञानेश्वर विश्वकल्याणासाठी प्रार्थना करतात. ती प्रार्थना म्हणजे पसायदान. सर्व प्राणीमात्रांमध्ये मैत्रभाव निर्माण व्हावा, दीन दुःखीचे अज्ञान नष्ट व्हावे, सारे विश्व स्वधर्म सूर्याने प्रकाशमान व्हावा. ज्ञानेश्वर म्हणतात, जे चंद्रासारखे शीतल आहेत पण अलांछन आहेत, निर्दोष आहेत, जे सूर्यसमान आहे पण तापहीन आहेत, असे सर्व सज्जन लोक एकमेकांना भेटत राहावो व जे आदिपुरुषाच्या भजनात अखंड दंग आहेत असे लोक सतत भेटावे. ज्ञानदेव म्हणतात की हा विश्वेश्वर सर्व सर्वांना हेच दान प्रदान करील, कारण या अनुभवातून ते सुखी झाले आहेत. अशा प्रकारे सामाजिक एकतेची व बंधुत्वभावाची उत्कृष्ट प्रार्थना, जागतिक प्रार्थना ज्ञानदेव समाज कल्याणासाठी करीत आहे. असे हे पसायदान म्हणून ग्रंथांची सांगता होते. शके बाराशे बारा अर्थात इसवी सन बाराशे नव्वद साली ज्ञानेश्वरांचा हा ग्रंथ ज्ञानेश्वरी पूर्ण झाला. नेवाशाच्या शंकर देवळात एका स्तंभाशी बरोबर बसून त्यांनी लोकांना गीतेचा अर्थ सोप्या भाषेत सांगितला व श्रोते मुक्त होऊन ऐकत होते.
त्याचवेळी ज्ञानदेवांचे शिष्य सच्चिदानंद बाबा यांनी स ज्ञानदेवांनी सांगितलेले भाष्य उतरवून घेतले. अर्थात या ग्रंथाचे लेखू सच्चिदानंद बाबा आहेत आणि ज्ञानदेवांनी अंतिम चरणात सच्चिदानंदाचा असा उल्लेख पण केला आहे. ज्ञानदेवांचे गुरु होते त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ. त्यांच्याच आदेशावरून ज्ञानदेवांनी हा अभूतपूर्व ग्रंथ पूर्ण केला. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत स्वतःचा काही उल्लेख केला नाही, उलट देवाला प्रार्थना केली, सर्वांना जे जे पाहिजे ते ते प्राप्त हो. ज्ञानेश्वरांनी गुरु निवृत्तीनाथांच्या आज्ञेवरून कार्तिक वद्य त्रयोदशी शके बाराशे अठरा अर्थात सन बाराशे नव्वदला आळंदी येथे समाधी घेतली. ज्ञानेश्वरांनी असंख्य अभ अभंग लिहिले आहेत. त्यात हरिपाठ व अमृतानुभव हे विशेष प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहेत. या शुभ शुभ पवित्र दिवशी ज्ञानेश्वरांना नमन वंदन करून हे चिंतन मी आज समाप्त करतो. आपल्यास आवडल्यास कमेंट्स करा, शेअर करा व माझ्या चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ. ज्ञानेश्वर भगवान की जय.